अपघात केसमध्ये निर्दोष मुक्तता झाल्यानंतरही मैताच्या नातेवाईकांना किंवा जखमींना नुकसान भरपाई मिळते का?
वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखाद्या वाहनाचा किंवा दोन वाहनांमध्ये अपघात होतो, त्या अपघातामध्ये एखादी व्यक्ती जखमी किंवा मयत होते, त्यावेळी जखमी व्यक्ती स्वतः व मयत व्यक्ती नातेवाईकाचे माननीय मोटार अपघात न्यायाधिकरण यांच्याकडे अपघात नुकसान भरपाई मिळावी म्हणून अर्ज दाखल करतात. अपघात झाल्यानंतर वाहनांच्या ज्या चालकाची चूक असते त्यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली.
माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केले जाते, फौजदारी केस चालते. त्या फौजदारी केसमध्ये चालकाची जरी सबळ पुरावा अभावी निर्दोष मुक्तता झालेली असली तरी जखमी व्यक्ती किंवा मैताच्या नातेवाईकांना संबंधितांच्या वाहनाच्या मालकाकडून किंवा त्या वाहनाच्या इन्शुरन्स कंपनीकडून नुकसान भरपाई मागू शकतात व ती नुकसान भरपाई देणे त्यांच्यावर बंधनकारक आहे. असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने अलेक्झांडर विरुद्ध मोहम्मद शफी या केसमध्ये 2023 मध्ये दिलेला आहे. म्हणजेच फौजदारी केसमध्ये निर्दोष मुक्तता झाली म्हणून अपघातातील नुकसान भरपाई देणे टाळता येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.